Monsoon केरळमध्ये रविवारपर्यंत दाखल होण्याचा अंदाज आहे. Monsoon ने आज श्रीलंकेचा बहुतांश भाग व्यापला. Monsoon च्या वाटचालीसाठी पोषक हवामानही आहे. तसंच राज्यातील काही भागात वादळी पावसाचा अंदाज असल्याचंही हवामान विभागाने म्हटलंय. Monsoon ने आज पुढे चाल करत श्रीलंकेचा बहुतांश भाग काबीज केला. Monsoon ने आज दक्षिण अरबी समुद्राच्या आणखी काही भागात प्रगती केली. मालदीव आणि कोमोरिनच्याही आणखी काही भागात मान्सून दाखल झाला. तसेच बंगालच्या उपसागराच्या आणखी काही भागातही Monsoon ने पुढे चाल केली. Monsoon च्या वाटचालीसाठी पोषक हवामान आहे, त्यामुळे मान्सून रविवारपर्यंत केरळमध्ये दाखल होईल असा अंदाज हवामान विभागाने दिलाय. तसंच मान्सून पुढील तीन ते चार दिवसांमध्ये दक्षिण अरबी समुद्राच्या आणखी काही भागात प्रगती करेल. मालदीव आणि कोमोरिनचा उरलेला भागही व्यापेल आणि लक्षद्वीप, केरळ, तमिळनाडू आणि ईशान्येकडील राज्यांमध्ये काही भागातही मान्सून दाखल होईल. बंगालच्या उपसागराचा आणखी काही भाग मान्सून पुढील तीन ते चार दिवसांमध्ये व्यापेल असा अंदाज हवामान विभागाने दिलाय. पूर्व मध्य अरबी समुद्रात उत्तर कर्नाटक आणि गोव्याच्या किनारी भागात चक्राकार वाऱ्यांची स्थिती तयार झाली आहे. या वाऱ्यांच्या प्रभावामुळे पुढील बारा तासात या भागात कमी दाब क्षेत्राची निर्मिती होण्याची शक्यता आहे. त्यानंतर ही स्थिती उत्तरेकडे सरकताना तीव्रता वाढण्याची शक्यता आहे असा अंदाज हवामान विभागाने दिलाय. हवामान विभागाने आज राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये वादळी पावसाचा ऑरेंज अलर्ट दिला होता. धाराशिव, बीड, छत्रपती संभाजीनगर, सोलापूर, सातारा, कोल्हापूर, पुणे, अहिल्यानगर, नाशिक, सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि रायगड जिल्ह्यात आज विजा आणि मेघगर्जनेसह वादळी पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने दिलाय. विदर्भातील सर्वच जिल्ह्यांमध्ये पुढील पाच दिवसांमध्ये काही ठिकाणी वादळी पावसाचा अंदाज आहे. तसंच मराठवाड्यातही सर्व जिल्ह्यांमध्ये विजा आणि ढगांच्या गडगडाटासह काही ठिकाणी वादळी पावसाची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्र, कोकण आणि खानदेशात तुलनेत पावसाचा जोर अधिक राहण्याची शक्यता आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.